नमस्कार. साताऱ्यातील लोकसभेच्या जागेवरून शिंदे, अजित पवार गट आणि भाजपमध्येच रस्सीखेच सुरू झाली असून महायुतीमध्ये मोठा वाद पेटला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली असून सरकारमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे. दरम्यान 2024मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीचे सर्वच राजकीय पक्षांना वेध लागले असून लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जोरदार मोर्चेबांधणी सुरू झाली असून जागा वाटपावरून वादाच्या ठिणग्या देखील पडताना दिसत आहे. दरम्यान सध्या राज्यात सत्तेत असलेल्या शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादीचा अजित पवार गट आणि भाजपमध्ये देखील जागा वाटपावरून संघर्ष सुरू झाला असून अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्षाने दावा केल्यानंतर आता मुख्यमंत्री शिंदे गटाने देखील सातारा लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केल्यानं हा वाद शिगेला पोहोचला आहे. दरम्यान सातारा लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीमध्ये चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळत असून सातारा लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षकपद हे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख पद सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शरद कनसे यांना देण्यात आलं असून त्यानुसार 5 विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या माध्यमातून लोकसभा उमेदवारीबाबत मागणी केली जात आहे. तसंच सातारा लोकसभा शिवसेना शिंदे गट लढवणार असल्याचं दरम्यान गेले 25 वर्षे हा मतदारसंघ शिवसेनेकडे आहे. पारंपरिक युतीमध्ये ही जागा शिवसेनेला सोडण्यात आली आहे आणि त्यामुळे यावेळी देखील सातारा लोकसभा ही शिवसेनेने लढवावी अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. शिवसेनेसाठी पोषक वातावरण आहे आणि निश्चितपणे आमचाच उमेदवार निवडून येईल अशी भूमिका देखील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे सातारा लोकसभेवरून याआधी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील दावा केला होता. दरम्यान कर्जतमध्ये मेळाव्यात बोलत असताना अजित पवारांनी सातारा लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र शिंदे गट आणि पवार गटाच्या दाव्यानंतर आता भाजपने देखील यात उडी घेतली असून भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार जयकुमार गोरे यांनी साताऱ्यातून भाजपचाच उमेदवार कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवेल आणि जिंकून येईल असा विश्वास व्यक्त केल्यानं साताऱ्याच्या जागेवरून सरकार सत्तेत असलेल्या पक्षामध्येच कलगीतुरा रंगला असून जोरदार रस्सीखेच सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र या संदर्भात तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.